हॅलो स्टुडंट, बघा, जर तुम्ही बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण M H nursing C E टीची दोन हजार सव्वीसची ऑफिशियल नोटीस आलेली आहे. बघा, स्टेट सी ई टी sale महाराष्ट्राकडून M H nursing C E T दोन हजार सव्वीसची नोटीस नंबर झिरो वन जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, ही एंट्रन्स एक्झाम अकॅडमिक इयर दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी आहे. बघा, first year B S C nursing and G N M कोर्ससाठी he nursing C E T घेण्यात येणार आहे. बघा, लास्ट इयरपर्यंत नर्सिंग सी ई टी ही फक्त बी एस सी नर्सिंगला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर फक्त बी एस सी नर्सिंग ॲडमिशनसाठीच नर्सिंग सी ई टी ही कंपल्सरी होती. बट बघा, दोन हजार सव्वीस सत्तावीस या अकॅडमिक इयरसाठी जर तुम्हाला नर्सिंगमध्ये करिअर कडे करायचं असेल, बघा, जे एन एम नर्सिंगमध्ये नर्सिंगलाही तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल ना, तरीही M H nursing C E T compulsory केलेली आहे. बघा, जर तुम्ही M H nursing C E T दिलेली असेल तरच तुम्ही जे एन एम नर्सिंगसाठी ॲडमिशन घेऊ शकता. यस, त्यामुळं बघा, तुम्हाला जे एन एम नर्सिंगमध्ये करिअर करायचं असेल किंवा बी एस सी नर्सिंगमध्ये करिअर करायचं असेल तरी या दोन्हीही कोर्सेससाठी महाराष्ट्र सी ई टी सेलने नर्सिंग सी ई टी compulsory केलेली आहे. बघा, यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, बघा, ज्या इम्पॉर्टंट डेट्स आहेत ना, की ॲप्लिकेशन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत किंवा मग हे ॲप्लिकेशन फॉर्मची लास्ट डेट काय आहे किंवा मग एक्झामची डेट काय असेल, यस, याबद्दल मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला nursing application form M H nursing C E टीचा ॲप्लिकेशन फॉर्म नेमकं कधी भरायचा आहे, एक्झाम कधी असेल किंवा मग ह्या यासाठी सिलेबस काय आहे किंवा मग याचे सब्जेक्ट कोणकोणते सब्जेक्ट्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात याबद्दल मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, मी जे हे सर्क्युलर दाखवलेलं आहे, बघा, नोटीस महाराष्ट्र नर्सिंग सी ई टी सेलची जी ऑफिशियल नोटीस आहे बघा, ती मी डिस्प्ले केलेली आहे. त्यावरती बघा, ॲप्लिकेशन फॉर्म्स कधीपासून सुरू झालेले आहेत, ते लास्ट डेट काय आहे, हे सर्व दाखवलेलं आहे. तर बघा, जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ना ॲप्लिकेशन फॉर्मचं, ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू झालेलं आहे. येस, यानंतर बघा, याची लास्ट डेट काय आहे, तर याची लास्ट डेट आहे बघा चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. ही जी डेट आहे ही डेट लास्ट डेट असणार आहे. यानंतर जर तुम्ही या डेटपर्यंत नर्सिंग सी ई टीचा फॉर्म फिलअप केलेला नसेल तर बघा, तुमचं नर्सिंग नर्सिंग करिअर म्हणजे स्टॉप होऊ शकतं. सो तुम्हाला नर्सिंगमध्ये करिअर करण्यासाठी तुम्हाला ही नर्सिंग सी ई टी देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे याची लास्ट डेट आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस.
बारा वाजेपर्यंत. यस, त्यामुळं तोपर्यंत तुम्हाला हा फॉर्म अप्लाय करायचा आहे आणि रजिस्टर करायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की बघा एक्झाम डेट कधी असेल. तर बघा मी टेंटेटिव्ह एक्झाम डेट तुम्हाला सांगते. बघा सहा किंवा सात मे ह्या दिवशी एक्झाम असू शकते बघा नर्सिंग सीईटीची. तर त्यामुळे तोपर्यंत आपला जो स्टडी आहे तो स्टडी प्रिपेअर करायचा आहे आणि त्या अगोदर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सबमिट करायचा आहे. येस, यानंतर मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगणार आहे. बघा जी अर्ज करण्याची पद्धत आहे ना ती ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर बघा जे पेमेंट आहे, ज्यावेळेस तुम्ही अर्ज करणार आहे त्यावेळेस जे पेमेंट मेथड आहे ना तर तुम्ही ते कार्डद्वारे किंवा नेट बँकिंगद्वारे ऑनलाईन पेमेंट करू शकता. येस, यानंतर मी तुम्हाला महत्त्वाचं अपडेट सांगणार आहे. बघा ज्याला अपार I D असं म्हणतो आपण. बघा हा फॉर्म भरण्यासाठी अपार I D mandatory आहे. अपार I D असेल तरच तुम्ही नर्सिंग सीईटीचा फॉर्म सबमिट करू शकता. त्यामुळं काय करायचं आहे, जर तुमचा अपार I D create केलेला नसेल तर अपार I D create करून घ्यायचा आहे. बघा जे डिजी लॉकर ॲप आहे ना महाराष्ट्र शासनाचं, जे की सेफ ॲप म्हणतो, त्या ॲपद्वारे तुमचा अपार I D create करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपण पाहणार आहोत M H nursing C E T देण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या सब्जेक्टमधून क्वेश्चन्स विचारले जातात किंवा मग त्या सब्जेक्टमध्ये कोण कोण म्हणजे काय काय सिलेबस कव्हर केलेला असतो की त्या सिलेबसवरती क्वेश्चन्स विचारले जातात. तर बघा सगळ्यात प्रथम आपण बघूया सीईटी साठी जे मेन सब्जेक्ट आहेत तर ते कोणते सब्जेक्ट आहेत. तर बघा फिजिक्स, बघा फिजिक्स अकरावी आणि बारावीचं दोन दोन्ही वर्षाचं जे फिजिक्स आहे ते फिजिक्सचा स्टडी करायचा आहे. यस, यानंतर बघा नेक्स्ट आहे केमिस्ट्री. केमिस्ट्री पण इलेव्हनचं पण केमिस्ट्री विचारणार आणि ट्वेल्थच्या केमिस्ट्रीवरती पण क्वेश्चन्स विचारले जातात. येस, यानंतर बघा जे बायोलॉजी सब्जेक्ट आहे तर बायोलॉजी सब्जेक्टवरती पण अकरावीचं पण बायोलॉजी विचारणार आणि जे बारावीचं बायोलॉजी आहे यावर पण क्वेश्चन्स विचारले जातात. तर बघा यामध्ये ना सगळ्यात जास्त मार्क्ससाठी बायोलॉजी विचारलं जातं. यस, यानंतर बघा मेंटल ॲबिलिटी आणि रिझनिंग, मेंटल ॲबिलिटी आणि रिझनिंगवरती पण क्वेश्चन्स विचारले जातात, बट फक्त दहा टक्क्यामध्येच मेंटल ॲबिलिटी आणि रिझनिंगवरती क्वेश्चन्स विचारले जातात. बाकीचे जे म्हणजे नव्वद टक्के सिलेबस हा फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी यावरतीच क्वेश्चन्स विचारलेले असतात. येस, यानंतर बघा नर्सिंग. आता तुम्ही म्हणता नर्सिंग अजून आम्ही तर इलेव्हन ट्वेल्थलाच आहेत आणि नर्सिंगचं आम्हाला तर कसं येणार. तर बघा नर्सिंगचं खूप सिम्पल. बघा जसं की नर्सिंगचं फाउंडर कोण आहे, त्यानंतर डब्ल्यू एच ओचा वर्ल्ड हेल्थ डे कधी असतो किंवा मग एड्स डे कधी सेलिब्रेट केला जातो, आणि त्यानंतर जे नर्सेस नर्सिंग आहे, ह्या नर्सिंगचं जनक कोणाला म्हणतात, जसं की फ्लोरेन्स नायटिंगेल. बघा, या म्हणजे असे बेसिक क्वेश्चन्स हे फक्त नर्सिंगवर विचारलेले असतात. एक पाच ते दहा टक्के क्वेश्चन्स नर्सिंगवरती विचारलेले असतात. त्यामुळं मॅक्झिमम मॅक्झिमम जो स्टडी आहे तो मॅक्झिमम स्टडी फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी यांचा करायचा आहे, कारण हे जे सब्जेक्ट आहेत ना, तीन सब्जेक्टच तुमचं स्कोरिंग करणार आहेत. तर बघा, हा जो सब्जेक्ट आहेत ना, हे खूप महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत आणि M H Nursing C E T मध्ये या सब्जेक्टवरती सगळ्यात जास्त भर दिलेला असतो. बघा, मी अजून एकदा तुम्हाला सांगणार आहे. बघा, आतापर्यंत म्हणजे लास्ट इयर पर्यंत फक्त बी एस सी नर्सिंगला ऍडमिशन घेण्यासाठीच नर्सिंग सीईटी ही कंपल्सरी होती. बघा, चालू अकॅडमिक इयर पासून म्हणजेच दोन हजार सव्वीस सत्तावीस या अकॅडमिक इयर पासून जे एन एम ला जरी आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तरी पण महाराष्ट्र सीईटी सेलने नर्सिंग सीईटी कंपल्सरी केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला बी एस सी नर्सिंगमध्ये करिअर घडवायचं असेल किंवा मग जे एन एम नर्सिंगमध्ये करिअर घडवायचं असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करून त्याची एक्झाम देणं, एक्झाम क्वालिफाय होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं बघा, व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळी इन डिटेल मी माहिती सांगितलेली आहे. फॉर्म्स कधी स्टार्ट झाले, कधी लास्ट डेट आहे, एक्झाम कधी असणार आहे किंवा मग या एक्झाम्समध्ये कोणकोणते सब्जेक्ट असतात हे पण सांगितलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, या सब्जेक्टमध्ये असे कोणते टॉपिक्स आहेत की त्या टॉपिक्सवरती सगळ्यात जास्त क्वेश्चन्स विचारले जातात. बघा, मी ते तुम्हाला टॉपिक सांगणार आहे. त्यामुळं बघा, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ डिटेल पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला नर्सिंग सीईटी एक्झाममध्ये तुमचे मार्क्स चांगले येणार आणि तुम्हाला नर्सिंगमध्ये करिअर करण्यासाठी एक नवीन ऑपॉर्च्युनिटी भेटणार. यासाठी व्हिडिओ स्किप करायचा नाही. बघा, मी आता तुम्हाला सांगणार आहे या जे सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टमध्ये कोणकोणते टॉपिक्सवरती जास्त क्वेश्चन्स विचारले जातात. तर बघा, आपण पाहूया कोणकोणते टॉपिक्सवरती जास्त क्वेश्चन्स विचारते महाराष्ट्र नर्सिंग सीईटी सेल. तर बघा, जो बायोलॉजी सब्जेक्ट आहे ना, त्या बायोलॉजी सब्जेक्टमध्ये जे ह्युमन ॲनाटॉमी अँड फिजिओलॉजी जे आहे यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारले जातात. यस, यानंतर बघा, सेल अँड टिश्यू यावर पण क्वेश्चन्स विचारले जातात. त्यानंतर बघा, नेक्स्ट आहे डायजेशन, रेस्पिरेशन आणि सर्क्युलेशन हे टॉपिक वरती मॅक्झिमम क्वेश्चन विचारले जातात. बघा, त्यानंतर बघा, जे जेनेटिक्स जेनेटिक्स वरती पण क्वेश्चन्स विचारतात. त्यानंतर रिप्रोडक्शन रिप्रोडक्शन टॉपिक वरती पण मॅक्झिमम क्वेश्चन विचारले जातात आणि त्यानंतर इकॉलॉजी वरती पण थोडे क्वेश्चन्स विचारले जातात. तर बघा, हे आहेत बायोलॉजी मधले सगळ्यात महत्त्वाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स की या टॉपिक्स वरती जास्त क्वेश्चन्स विचारले जातात. तर यानंतर आपण नेक्स्ट पाहूया फिजिक्स. बघा, जे फिजिक्स आहे ना, फिजिक्समध्ये मोशन या टॉपिक वरती खूप जास्त म्हणजे नव्वद टक्के क्वेश्चन्स क्वेश्चन्स येण्याचे चान्सेस हे मोशन या टॉपिकवर असतात. यस, यानंतर बघा वर्क अँड एनर्जी यावर पण क्वेश्चन्स असतात. बेसिक्स फॉर्म्युला बेस म्हणजे फिजिक्स जे सब्जेक्ट आहे त्या फिजिक्समधले जे बेसिक फॉर्म्युले आहेत ना त्या फॉर्म्युल्यावरती पण फॉर्म्युला बेस क्वेश्चन्स असतात. येस, यानंतर बघा human body related physics, human body related फिजिक्सवरती पण क्वेश्चन्स विचारले जातात. तर बघा हे बायोलॉजी आणि फिजिक्स. येस, यानंतर आपण नेक्स्ट पाहूया की केमिस्ट्री या सब्जेक्टमध्ये कोणत्या टॉपिक्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. तर बघा त्यामध्ये बेसिक कन्सेप्ट, त्यानंतर biomolecules, chemical reactions and acid and base and salt यावरती पण मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारले जातात. बघा हे टॉपिक बघा हे असे टॉपिक आहेत की या टॉपिक्सवरती शंभर टक्के क्वेश्चन्स विचारले जातात म्हणजे जातात. बघा बाकीच्या सिलेबसचा पण स्टडी करायचा आहे, बट हे जे टॉपिक्स आहेत ना या टॉपिक्सचा परफेक्ट आणि परफेक्ट स्टडी करायचा आहे, कारण या टॉपिक्सवरती क्वेश्चन्स विचारतात. येस, यानंतर आपण नेक्स्ट पाहूया मेंटल ॲबिलिटी. बघा जो मेंटल ॲबिलिटी आहे ना यावरती बघा सिरीज, त्यानंतर analogy, direction and simple logic questions यावरती मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारलेले असतात. यासोबतच बाकीचा पण बॅकग्राऊंड स्टडी करायचा आहे, बट हे जे टॉपिक सांगितलेले आहेत ना मी या टॉपिक्सवरती म्हणजे हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन्स विचारले जातात म्हणजे जातात आणि मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारले जातात. यामुळे मी तुम्हाला जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ते इम्पॉर्टंट टॉपिक्स सांगितलेले आहेत. तर बघा हे खूप हेल्पफुल आहे, व्हिडिओ कंप्लीट पाहायचा आहे. आणि बघा तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. ज्यांना नर्सिंगमध्ये करिअर घडवायचं आहे अशा फ्रेंड्सपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायचा आहे. आणि बघा अजून तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील जसं की ॲडमिशन कसं घ्यायचं, ॲडमिशन घेण्यासाठी काय करावं लागतं याबद्दल माहिती नसते, त्यामुळे असे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवायचे आहेत. धन्यवाद.